अजयने त्याच्या आईला गावाकडे जाणाऱ्या एसटीमध्ये बसवून दिले आणि नंतर घरी आला. घरी आल्यावर घर एकदम शांत वाटत होतं आणि विचार करत होता की माझी आई आली आणि एकच रात्र राहिली आणि सकाळी लगेच निघून गेली. त्याच्यासाठी जणू हे स्वप्नच होते की काय आई मला भेटायला आली म्हणून. अजय गेल्या 2-3 महिन्यापासून सारखा आईला म्हणत होता की आई, एकदा नाशिकला येऊन माझं घरदार आणि माझा संसार बघून जा. पण माझ्या आईला माझ्या वडिलांचा खूप धाक होता, त्यामुळे माझी आई त्यांच्या परवानगीशिवाय. एक दिवस अजयची आई अचानक त्याच्या घरी आली. आईला असं अचानक पाहून त्याने काळजीने विचारले, आई, कदाचित तू भांडण करून तर नाही ना आली बाबा संग? नाही पोरा, मी त्यांना विचारूनच आले आहे. त्यांना विचारल्याशिवाय मी कुठे जाते का सांग बर तू. अरे तुझा मित्र तुझ्याकडे एकदा येऊन गेला होता का? कोण, राहुल? हा राहुल, त्यांनीच तुझा मला पत्ता दिला आहे. आई, तरी पण मला शंकाच येते की तू असं कसं येऊ शकते? अरे पोरा, तू एक मोठा डॉक्टर आहेस आणि समाजात तुझं नाव आहे, त्यामुळे मला अडचण नाही लागली तुझा पत्ता शोधायला. सगळ्यांना माहीत आहे अजय नेने कुठे आहेत म्हणून, त्यामुळे ते मला घरापर्यंत सोडायला आले. अरे समाजात तुझं नाव ऐकून मला खूप आनंद झाला बघले का. आईने एवढे सांगून पण अजयच्या मनात शंका राहिलीच की आई अचानक कशी आली म्हणून. आई, काजल माहेरी गेली आहे. अगं तिच्या भावाची अचानक तब्येत खराब झाली, त्यामुळे तिला लगेच निघावं लागलं. आणि तू काळजी करू नकोस, बिंदास 5-6 दिवस इथे राहा. मी आताच काजलला फोन करून लगेच माघारी बोलावतो. नको अजय बाळा, काजलला नको बोलू माघारी, राहू दे तिला माहेरी. आणि तसं पण मी सकाळी लवकर निघणार आहे. आई, का गं, लेकापाशी तुला राहायचं नाही काय गं? अरे तसं नाही, मी तुझ्या बापाला म्हणाले की मी एक रात्री राहील आणि लगेच माघारी येईल. आणि तुला तर माहीत आहे तुझ्या बापाचा राग कसा आहे ते, त्यामुळे मला सकाळी लवकर जायला लागेल. अजयने अजून एकदा विचारले, आई खरं सांग, तू खरंच बाबासंग भांडणं तर करून नाही ना आली? नाही रे, त्यांनीच लावले मला म्हणून मी आले आहे. अजयच्या वडिलांना लहानपणापासूनच वाईट गोष्टीची संगत होती, त्यामुळे अजयला आपल्या वडिलांचा स्वभाव माहीत होता. अजय हा एकुलता एक असा त्यांचा मुलगा होता, त्याच्यामुळे आईच्या सगळ्या इच्छा अजयवर अवलंबून होत्या. गावामध्ये अजय प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं आणि मला अजून शिकण्यासाठी माझ्या आईने मला नाशिकला पाठवले. आईपासून दूर जायचं अजयला दुःख झालं होतं, पण आई म्हणाली, अजय तू जर इथं राहिला तर तुला इथल्या लोकांची वाईट संगत लागेल. तू नाशिकला जाशील, मोठा हो, हुशार हो आणि एक मोठा डॉक्टर बन. डॉक्टर बनणं आईचं स्वप्न होतं. आईला वाटायचं बापाच्या संगतीत राहिला तर त्याला पण वाईट सवयी लागतील, म्हणून मनावर दगड ठेवून आपल्या काळजाच्या तुकड्याला नाशिकला शिकण्यासाठी आईने पाठ लावलं. नाशिकला गेल्यावर सुट्टी असल्यावर अजय कधी कधी आपल्या गावाकडे येत असे. वडिलांचं दारू पिणं, पत्ते खेळणं, मठ्ठा, पैसे डबल होण्यासाठी पैसे लावणं हे काय कधीच बंद झालं नाही. घरात बाबा काडीचं कोणतं सामान आणत नव्हतं. माझी आई बिचारी इकडून तिकडे वणवण करायची, दिवस रात्र कष्ट करायची. त्यामुळे घर आईच्या जीवावर चालू होतं. सगळे व्यवस्थित चालू होतं. पण एके दिवशी बाबांनी कोणाच्या तरी घरी चोरी केली असा बोभाटा झाला आणि त्याचा परिणाम असा झाला की गावातील लोक अजयकडे वाईट नजरेने पाहू लागले. लोकांना वाटत होते एका चोराचा मुलगा चोरच असेल, म्हणून वाईट नजरेने ते पाहत होते. त्यामुळे अजयने गावाकडे येण्याचे सोडले. एक गोष्ट चांगली होती की अजयच्या शेजारची माणसं चांगली होती. ते अजयच्या शिक्षणासाठी पैसे देत होते. अजयला नशिबाने साथ दिली आणि तो एक मोठा डॉक्टर झाला. तिथे त्याची ओळख काजलसोबत झाली. काजल पण एका गरीब घराण्यातून होती, पण खूप साधी भोळी होती. महत्त्वाचे म्हणजे ते दोघे पण गरीब घराण्यातून आले होते आणि हळूहळू ते प्रगती करू लागले आणि काजल पण एक डॉक्टर झाली आणि ते हळूहळू प्रेमात पडले. एके दिवशी अजय गावाकडे आला तर सगळ्या गावामध्ये त्याच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. अजयच्या वडिलांनी खूप मोठ्या मोठ्या घराण्यात त्याच्यासाठी स्थळं सांगितली होती, पण ही स्थळे अजयला मान्य नव्हती. त्याला काजल संग लग्न करायचे असते. तो तसा बाबाला म्हणतो की मी एक मुलगी पाहिली आहे, मी तिच्यासोबतच लग्न करेल. पण बाबांना मोठ्या घरातील मुलगी पाहिजे होते, त्यामुळे त्यांना हे लग्न मान्य नव्हते. पण आईने त्याला समजावले की तुझे बाबा मोठ्या घरात लग्न लावून त्यांच्याकडून खूप मोठा हुंडा घेणार आहेत, त्यामुळे मी सांगते ते कर. तुझे बाबा आता खूप रागात आहेत, त्यामुळे तू आताच नाशिकला निघून जा. तुझी पसंत त्यांना कधीच आवडू शकणार नाही. अजयला आईचं बोलणं हळूहळू समजायला लागलं आणि तो पण आईचा आशीर्वाद घेऊन नाशिकला गेला. नाशिकला गेल्यावर काजलच्या आईबाबांशी बोलून अजयने एका मंदिरात लग्न केले. लग्न झाल्यावर अजय आणि काजल त्यांच्या आईबाबाकडे गावी गेले. अजयला माहीत होते की आपण असे गेल्यावर त्यांचं खूप मोठे परिणाम होतील, पण त्याला त्याच्या आईबाबाचा आशीर्वाद पाहिजे होता. त्यासाठी तो गावी गेला. पण बाबांनी त्याला घरात पाऊल सुद्धा ठेवून दिले नाही. पण आईने आनंदाने त्या दोघांना स्वीकारले आणि काजलचे खूप कौतुक केले. बाबा खूप कठोर शब्दात म्हणाले की आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला, आताच्या आता तू इथून निघून जा. बाबा खूप रागात होते. आईने खूप प्रयत्न केला बाबाला समजावण्याचा, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. त्या दिवसानंतर अजय कधीच गावाकडे गेला नाही.
त्याला आईला खूप भेटू वाटत होते, पण परिस्थितीमुळे अजय हताश झाला. गावाकडं अजयचा मित्र राहुल होता. तो त्याच्या गावाकडील घरापासून काही अंतरावर राहत होता. त्यामुळे आईसंग बोलण्याचं त्याला साधन भेटलं आणि तो बाबांना न कळता आईला फोन करीत होता. आईला फोन केल्यावर अजय आईला म्हणत होता, आई मला तुझी खूप आठवण येत आहे, तू एकदा नाशिकला ये म्हणून. आणि असंच अजय आईसंग कधी कधी फोनवर बोलत होता. पण जेव्हा पण अजय फोन करेल तेव्हा तो आईला सारखं म्हणायचा की एकदा नाशिकला ये म्हणून. पण आई बाबांच्या पुढे जात नव्हती. बाबांनी तिला नाशिकला जायचं नाही असं बजावून सांगितलं होतं. आता अजय आणि काजलच्या लग्नाला 1 वर्ष झाले, तरी पण बाबांचा राग काय कमी झाला नव्हता. अजयने बाबाला पण फोन करून एकदा नाशिकला तुम्ही दोघं या म्हणाला, तरी पण बाबा नाही म्हणाले. बाबा स्वतः पण आले नाही आणि आईला सुद्धा माझ्याकडे पाठवले नाही. आई बाबा आणि मुलामध्ये अडकून पडली होती. एकीकडे मुलाला भेटण्याची ओढ आणि दुसरीकडे नवऱ्याचा आदेश. अजय आईला बस स्टँडवरून सोडून आल्यानंतर हे सगळं विचार करीत होता आणि मोबाईलचे रिंगटोनने अचानक तो भूतकाळातून जागा होऊन त्याने मोबाईलकडे पाहिले तर गावाकडून त्याचा मित्र राहुल याचा फोन होता. आज सकाळी आई लवकर उठून तयार झाली. अजय उठायच्या आधीच आईने सगळी तयारी केली. अजय तिला सारखा म्हणायचा, आई तू आली आहे तरी माझा विश्वास बसत नाही. आणि आई त्यावर म्हणाले, तू आणि काजल असेच आनंदी राहा, असं म्हणून आई गावाकडे निघून गेली. राहुलचा फोन कट झाला, त्यामुळे अजयने अजून एकदा त्याला फोन लावला. राहुल घाबरतच म्हणत होता, अरे अजय तुला किती फोन केले, तो फोन का नाही उचलला? पण अजयने त्याच्या मोबाईल सायलेंटवर ठेवला होता, कारण की आईसंग गप्पा मारताना कोणी त्याला डिस्टर्ब करू नये म्हणून. आणि नंतर तो फोन चार्ज करायचा पण विसरला. का रे राहुल, काय झाले? तू असा अचानक फोन का केला आहेस? आणि तुझे रात्री पण 5-7 मिस कॉल पडले आहेत माझ्या मोबाईलवर. आणि राहुल, काळजी करू नको, मी आईला सकाळी STमधून गावाकडे पाठवले आहे, बाबांना सांग तेवढं. अरे अजय, हे तू वेड्यासारखं का बोलत आहे? अरे मी वेड्यासारखं नाही बोलत, खरंच मी आता आईला गाडीत बसून आलो आहे. अरे मी तुला किती फोन केले, तू माझा फोन का नाही उचलला? अरे राहुल, एवढे झाले तरी काय? अरे अजय, मी काल शेतात जात होतो, तुझं घर उघडं होतं, म्हणलं एकदा तुझ्या आईला आणि बाबांना भेटून जावं म्हणून. मी घरात गेलो, तुझे बाबा दारू पिऊन गाढ झोपले होते आणि तुझी आई पण गाढ झोपली होती. मी बाबांना खूप हाका मारल्या तरी पण तुझे बाबा शुद्धीत नव्हते. नंतर मी तुझ्या आईला हाका मारल्या तरी पण तुझी आई उठत नव्हती. तुझी आई अशी कधीच करत नव्हती.
थोडा जरी आवाज आला तरी उठून बसत होती. त्यामुळे मी जवळ जाऊन तिला हलवले, तरी पण तुझी आई जागी झाली नाही. मग मी तुझ्या बाबाला जरा हलवून जागे केले आणि म्हणालो की अजयच्या आईला काय झाले आहे म्हणून. आणि ते म्हणाले की काल आमचं खूप भांडणं झालं. ती म्हणत होती की मला नाशिकला अजयकडे जायचं आहे. मी तिला खूप मारले. ती थोड्या वेळ रडली आणि ती तशीच झोपी गेली. एवढं बोलून तुझे बाबा आणखीन झोपले. नंतर मी गावातील डॉक्टर घेऊन आलो आणि डॉक्टरांनी तुझ्या आईला तपासले आणि तपासून झाल्यावर ते मला म्हणाले की यांचा मृत्यू काल संध्याकाळी झाला आहे. झालेलं राहुलने सगळं अजयला सांगितले. हे ऐकून अजयला चक्कर आल्यासारखं झाले. अरे राहुल, हे कसं शक्य आहे? काल माझी आई माझ्यासंग नाशिकला होती. आम्ही दोघं रात्रभर गप्पा मारत होतो. अरे अजय, तुला वेड तर नाही ना लागले? अरे अजय, लवकरात लवकर तू इकडे येण्याचा प्रयत्न कर. कालपासून तुझ्या आईचं मृत शरीर तसंच आहे. तू लवकर ये, तुझ्या आईचा अंत्यविधी करायचा आहे. अजय आता स्वप्नातून बाहेर आला. आई का अचानक आली आणि रात्रभर माझ्याशी गप्पा मारल्या आणि नाशिकला येऊन माझा संसार बघणे हे सगळं स्वप्न होतं. आईने शरीर सोडल्यावर मला भेटण्याची इच्छा आणि नाशिकला एकदा येऊन माझा संसार बघायची इच्छा आईने पूर्ण केली आणि बसमध्ये बसून शेवटचा प्रवासाला कायमची निघून गेली. अजय खूप मोठ्या मोठ्याने रडू लागला. आई, तू मला सोडून का गेली? असं म्हणून अजय काजलला घेऊन गावाकडे आईच्या अंत्यविधीला गेला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.